भारतीय संघ T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील अव्वल 8 फेरीतील अफगाणिस्तानशी सामना खेळणार आहे. बारबोडासमध्ये हा सामना रंगणार आहे. या सामन्यात भारताचे प्रमुख वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमरा, अर्शदीप सिंग आणि मोहम्मद सिराज हे तिघे भारतीय संघासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. यासोबतच हार्दिक पंड्या आणि शिवम दुबे या खेळाडूंवरही भारतीयांचं विशेष लक्ष असणार आहे. हे खेळाडू या सामन्यात आपल्या गोलंदाजीसह फलंदाजीतही महत्त्वाची कामगिरी करू शकतात. तर दुसरीकडे अफगाणिस्तानच्या संघाने यंदा युगांडा, न्यूझीलंड आणि पापुआ न्यूगिनी या संघावर मोठे विजय मिळवत स्पर्धेची दमदार सुरुवात केली आहे. मात्र अखेरच्या साखळी सामन्यात अफगाणिस्तानच्या संघाला वेस्ट इंडिजकडून 104 धावांनी पराभव पत्करावा लागला होता. अफगाणिस्तानच्या गोलंदाजांनी पहिल्या 3 सामन्यात उत्कृष्ट कामगिरी केली होती. त्यांच्या फलंदाजीची धार पाहता भारतीय फलंदाजावरही दबाव येऊ शकतो, परंतु भारतीय संघाच्या अनुभवी फलंदाजासमोर अफगाणिस्तानच्या गोलंदाजाची कसोटी लागणार आहे. रोहित शर्मा, विराट कोहली, KL Rahul आणि सूर्यकुमार यादव यांच्यासारखे फलंदाज भारतीय संघात आहे, जे कोणत्याही गोलंदाजीवर आक्रमण करू शकतात. भारतीय संघाला या सामन्यात विजय मिळवण्यासाठी सर्वोत्तम कामगिरी करावी लागेल. अफगाणिस्तान संघाची आतापर्यंतची कामगिरी पाहता भारतीय संघ कोणत्याही प्रकारे त्यांना कमी लेखण्याची चूक करणार नाही. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे आणि कोणताही संघ शेवटच्या क्षणीही पासा पलटू शकतो. या सामन्यात दोन्ही संघाचे खेळाडू कसोटीला लागतील. भारतीय गोलंदाजीची धार अफगाणिस्तानच्या फलंदाजांना कशी रोखते आणि अफगाणिस्तानचे गोलंदाज भारतीय फलंदाजासमोर कशी कामगिरी करतात हे पाहणं रंजक असेल. दोन्ही संघाच्या समर्थकांसाठी हा सामना अत्यंत उत्साहवर्धक आणि रोमांचक ठरणार आहे. अखेर क्रिकेटमधील विजय मिळवण्याची तयारी, खेळाडूंची मानसिकता आणि सामन्यादरम्यानचा अनुभव या सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. भारतीय संघाच्या अनुभवी खेळाडूंनी आपला अनुभव आणि कौशल्य दाखवून विजयाची मालिका सुरू ठेवावी अशी सर्वांची अपेक्षा असेल. अफगाणिस्तानचे संघही आपली उत्कृष्टता सिद्ध करण्यासाठी सज्ज आहे. त्यामुळे या सामन्यात कोण बाजी मारेल हे पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत.